आमच्या गावाला 2021 साली पालखी आलेली होती आणि त्यावेळेस आमचा मक्का जवळपास कणसावर आलेला होता आणि बाळूमामाची लक्ष्मी दररोज त्या मक्क्यात चरत असे. जवळपास आमच्या गावाला 21 दिवस पालखी थांबलेली होती आणि त्या वावरात मक्का 15 क्विंटलसुद्धा येत नव्हता आणि त्या वर्षी बाळूमामाची लक्ष्मी चरून सुद्धा 25 क्विंटल मक्का आला. ह्या जगाच्या मालकाचा असा चमत्कार बघून आम्हाला खूप आनंद झाला आणि तेव्हापासून मी जवळपास 1-1.5 वर्षापासून इथे मामाची सेवा करतोय. जय. मित्रांनो, मला असा भयंकर असा आजार झाला होता, छातीत माझा प्रॉब्लेम होता. मी जवळपास डॉक्टर, वैद्य, तांत्रिक मांत्रिक भगत असतील नसतील ते सर्व केलं, पण मला कुठंही गुण आला नाही. आणि या जगाच्या मालकाच्या मेंढी माऊलीच्या सेवेसाठी मी 1.25 महिना आलो आणि मला माझा आजार कुणाकडे गेला ते सुद्धा कळलं नाही. ह्या बाळूमामाचा असा चमत्कार बघून तुम्ही सुद्धा या. खटगाव भागात एकदा पालखी गेली होती आणि 5-6 एकर हरभऱ्याचं रान होतं आणि त्या रानात बाळूमामाची मेंढी माऊली चरली आणि ते तुला संपूर्ण हरभरा मामाच्या मेंढीने खाल्ला गेला. तो शेतकरी वणवण करू लागला, परंतु त्याला बाळूमामाची खाती माहीत नव्हती आणि तो बडबड करून काही बोलून म्हणून बडबड करून तो आपल्या घराकडे निघून गेला. आणि काही दिवसांनी त्याने तो हरभरा काढला. 2 पोती येणारा हरभरा 16 पोती आला. हा जगाच्या मालकाचे अनुभवे. मामाची लक्ष्मी काही साधी सुधी नाही. ही जगतजननी पार्वती माता मेंढी माऊली आहे. हिचा जन्म वारुळातून झाला आहे. तरीसुद्धा सर्व भाविकांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी सुद्धा मामांची मेंढी माऊलीला आपल्या शेतात न्या, आपल्या रानात न्या. बाळूमामा तिथली इडापिडा घेऊन जातात आणि सोनं पिकवून.